त्यांच्या जो शिक्का लावलेला होती, जी पत्रिका लावलेली होती मतदान केंद्राच्या त्याला त्याच्यावर चुकीने शिक्का मार कॅन्सल म्हणून शिक्का मारला गेलेला होता, असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. काय म्हणाल?
नाही, मला हे माहीत नाही, समजून घ्यायचं.
बाळासाहेब.
अजेंडा आहे त्यामध्ये आदिवासींच्या संपत्तीवर डोळा आहे, त्याचबरोबर घुसखोरी करून या संपत्ती या वाटण्यात येतील असं त्यांनी एक जाहीर सभेत त्यात हे केलेलं आहे.
काही खरं म्हणजे पंतप्रधान सारख्या पातळीच्या व्यक्तीने, त्याची सन्माननीय पातळी असते आणि देशाच्या पातळीचा सगळ्यात महत्त्वाचा माणूस असतो, त्यांनी काय मांडलं पाहिजे, कसं मांडलं पाहिजे याला सुद्धा पद्धत आहे. आणि पूर्वीच्या पंतप्रधानांनी देशाचा आढावा घ्यायचे प्रगतीसाठी, हे आता भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. ही ही बिलकुल योग्य नाही. त्यांच्या शोभेच्या गोष्टी त्यांच्या नाही, त्यांची भाषणं बिलकुल जनतेला मान्य होणारी नाही.
तयार करण्यात आल्याची टीका फडणवीसांनी केली, काय म्हणाल?
आणि आता माननीय पंतप्रधान असतील, नाहीतर फडणवीस, देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपवाले असतील, ह्या निवडणुकीमध्ये किती खालच्या पातळीवर गेले याचं ते लक्षण आहे.
मूर्ख आहे पूरा.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी ही आहे की आम्ही या दहा वर्षामध्ये कोणती कामं या जनतेची आणि देशाची केली हे सांगणं आणि पुढं काय करणार हे सांगणं. हे सोडून देऊन कुणी काय, कोण काय खातंय, कोण काय होतंय किंवा ते फार मंगळसूत्रापर्यंत चर्चा करणं हे पंतप्रधान पदाच्या उमेदवाराला किंवा या वरिष्ठ नेत्यांना शोभत नाही. अशा गोष्टी ते करतायत आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरली असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. तोल जातो आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा. पंतप्रधानांपासून ती परिस्थिती दिसते की ज्यांनी खऱ्या अर्थानं देशाचं सगळं चित्र मांडणं आवश्यक होतं आतापर्यंतच्या प्रगतीचं आणि पुढं काय करायचं ते सोडून देऊन ते आता जाती धर्म याच्यावर जात आहेत आणि त्याच्यातून भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. हे पूर्णपणे त्यांच्या पूर्ण त्यांचा आत्मविश्वास गेल्याचं लक्षण आम्हा सगळ्यांना दिसतं आहे.
चंद्रपूर
त्यांनी दिली होती. मात्र तरी सुद्धा काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी केली आणि ते म्हणताय की काँग्रेस पक्ष कुठली कारवाई आपल्यावर करणार नाही.
आम्ही तर प्रयत्न केला, एक तर उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न आम्ही केला, काँग्रेसला ती जागा मिळावी म्हणून. ज्यावेळेस निर्णय झाल्यानंतर सुद्धा त्यांनी माघार घ्यावी यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न केलेला होता. आता काही बंडखोऱ्या अशा असतात का ज्या आमच्या हातात राहत नाही आणि सगळ्या पक्षामध्ये हा अनुभव येतच असतो, तसा तो आलेला आहे. त्यामुळं आता ती निवडणूक होणार त्या पद्धतीनं होणार आहे, त्याला काही इलाज नाही.
सांगलीचा पॅटर्न धुळ्यात चालला, समजा श्याम सनेरांनी पुन्हा एकदा बंडखोरी केली, तिसऱ्या आघाडीसोबत गेले आणि उमेदवारी केली तर काय?
नाही, मला वाटत नाही तसं तसं काही होईल असं बिलकुल वाटत नाही. इथे आम्ही सर्वजण एकत्र पद्धतीनंच पुढे जाऊ.
बाळासाहेब, आज धुळे लोकसभेसाठी प्रचाराची सुरुवात झाली, तुम्ही आज मेळाव्यासाठी आलात, काय सांगाल या ठिकाणी?
धुळे लोकसभेचं मतदान वीस मेला आहे आणि आता प्रचाराची सुरुवात तर केली आहे. स्वतः ज्या उमेदवार आहेत शोभाताई बच्छाव या सुद्धा खेळतायत.
सहा मतदारसंघामध्ये असतो, मोठा मतदारसंघ असतो, परंतु धुळ्याशी त्यांचं खूप जवळकीचं नातं आहे. जन्मच गाव त्यांचं धुळे आहे, शिक्षणाचं गाव धुळे आहे, सासरवाडी त्यांची सुद्धा याच मतदारसंघात आहे, नातं परिवार आहे आणि कार्यकर्त्यांची फळी सुद्धा मोठी आहे. त्यामुळे विजय तर आमचा निश्चित होणार आहे. आज आदिवासी मेळावा झाला, इतका मोठा मेळावा चोवीस तासामध्ये झाला. उत्स्फूर्तता कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा दिसते. आमचे नेते मंडळी सगळे पूर्णपणे आघाडीचे नेते उपस्थित होते, इंडियाचे नेते उपस्थित होते आणि आदिवासी बांधव सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं आले. हेच एक वातावरण अनुकूल असल्याचं ते लक्षण आहे.
असं आहे की.
बहु बहुमताने बीजेपीचे खासदार निवडून जातील याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
अजिबात काही असं सेटिंग नाही. आपल्याला लक्षात येईल की महाविकास आघाडीचे खासदारांचा आकडा हा चाळीस पेक्षा जादा Maharashtra त राहील. मी आत्मविश्वासाने सांगतोय. वारं फिरलेलं आहे. जनता ही महाविकास आघाडीबरोबर, इंडिया अलायन्स बरोबर आहे. एकंदर मोदी आणि आणि असलेले भारतीय जनता पक्ष, त्यांचं सरकार, राज्य सरकार यांच्या बाबतीत प्रचंड भ्रमनिराश हा जनतेमध्ये आहे आणि परिणामतः मतदानामधून तो दिसणार आहे. त्यामुळे सेटिंग मिटिंगचा विषय नाही, एकतर्फी चालणार आहे महाविकास आघाडी आणि चाळीस पेक्षा जादा जागा झालेल्या तुम्हाला दिसतील.
त्यांच्यावर आता नेमकी काय कारवाई करणार?
नाही, नेमकं पक्षाच्या पातळीवरती चर्चा होईल. आमच्या प्रमुखांमध्ये, आमचे अध्यक्ष आणि ते सर्व चर्चा करून त्या बाबतीतला निर्णय घेतील.
धन्यवाद. पुनश्च एकदा सर्व
अजित पवारांचं कव्हर, फडणवीसच्या पुस्तकाला अजित पवारांचं कव्हर. राष्ट्रवादी निघाली, राष्ट्रवादी निघाली कमळाबाईची लवर. एवढं बोलून.
धन्यवाद दादा. यानंतर माननीय अशोक भाऊ धुळकर थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील. अशोक दादा धुळकर, आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
भिल्ल समाजाची जगज्जननी माता शबरी, महादंडनायक भगवंत एकलव्य आणि या ठिकाणी व्यासपीठावर.
तालुक्यामध्ये तर बा ब- काही इथले न काँग्रेसचेही आ- आमदार या तालु धुळे जिल्ह्याला लाभले. अजून देखील भाजपच्या लोकांनी पाण्याचा प्रश्न भेटला नाही. ग्रामीण भागामध्ये पाण्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. धुळे तालुका असेल या अ, अ, शिंदखेडा तालुका या ठिकाणी पाणी झालेच नाही, अजून पाणी तर देखील नाही.
हे हे वर्ष हे वर्ष पाऊस खूप कमी झालेला आहे. या वर्ष सगळ्यात Maharashtra ला त्रासदायक होत आहे.
ते काँग्रेसचे या ठिकाणी आ- आमदार असल्यानंतर.
मी परंतु एक एक गोष्ट मी सांगेल की मी सरकारमध्ये होतो, मंत्रिमंडळामध्ये होतो.
उत्तर सुन ना पहिले.
आदरणीय रोहिदास पाटील दाजींनी जे काम पाण्यासाठी अक्कलपाडा धरण अक्कलपाडा धरणाकरता त्यांचा पाठपुरावा आणि त्यांनी केलेलं काम हे ऐतिहासिक आहे. म्हणजे पाण्याकरता केलेलं काम हे कुणाल पाटील, त्यांचे वडील आणि ते त्या परंपरेनं त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्या इतिहासात नोंद घेण्यासारखं आहे.
अ, बाळासाहेब.